वायकर साहेबांचा, अल्ताफ साहेबांचा.
पांडुदादांचा.
नमस्कार, मी नागेश गजगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल घोषित झाला आणि या निकालाच्या नंतर आता प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विजयी उमेदवार आहेत त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विजय जल्लोष साजरा केलेला आहे. आज या ठिकाणी मी आहे शिवसेनेचे माजी नगरसेवक पांडुरंग सोमवार आंब्रे यांच्या कार्यालयात आणि या ठिकाणी अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा विधानसभेचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवकर या ठिकाणी पोहोचले आहेत. विजय जल्लोष साजरा केलेला आहे. एकमेकांना मिठाई भरवण्याचा विजयाचा जो आनंदोत्सव साजरा करण्याचा क्षण जो आहे तो पार पडलेला आहे. माझ्यासोबत स्वतः विभाग विभाग प्रमुख आहेत आणि या दोन विधानसभेमध्ये अटीतटीचा सामना आणि मोठ्या प्रमाणात मतांचं जे मतदान झालेलं आहे आणि त्याच्यासोबत जाणून घेऊ की काय विचार आहे तुमचा. सर, काय सांगाल, कशा प्रकारे बघता या कालच्या विजयाला? अठ्ठेचाळीस मतांनी म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत विजयाची वाट पाहावी लागली, काय सांगाल?
आम्ही ज्या प्रकारे आम्ही काम केलं होतं गेल्या जेव्हापासून शिंदे साहेबांची सरकार इथे स्थापित झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, त्या तेव्हापासून आम्ही जे काम केलेलं होतं ते पण असंच आम्ही आम्हाला लोक काम करून देत नव्हती. आणि त्या विजय म्हणजे जेव्हा शेवटच्या क्षणापर्यंत ज्या विजयाची वाट पाहावी लागते ती विजय पण तेवढीच गोड असते. आणि आम्हाला खात्री आहे की आता पुढचे पाच वर्ष माननीय रवींद्र वायकर साहेब असं या लोकसभेमध्ये काम करतील जे गेल्या अनेक वर्षामध्ये नाही झालं. आणि माननीय वायकर साहेब जनतेचा विश्वास त्यांनी दाखवलेला, तर काय तुम्हाला हे सांग सांगण्यामध्ये काही संकोच नाही की आमचा विजय छोट्या मार्जिननी झाला आहे, पण मार्जिन ह्याचा काय महत्त्व नसतो. जिंकणारा विजय विनर विनर असतो आणि जो जिंकतो तोच सिकंदर असतो. आणि मला खात्री आहे, मनापासून खात्री आहे की माननीय वायकर साहेब जे ज्यांना आम्ही विकास पुरुष म्हणतो, कारण त्यांनी त्या प्रकारे जोगेश्वरीचा विकास केला आहे, आम्हाला खात्री आहे त्याचप्रमाणे या उत्तर पश्चिम लोकसभेचा ते विकास करतील. आणि त्यांच्या ऑलरेडी डोक्यात क- आणि कल्पना ऑलरेडी त्यांनी प्लॅनिंग चालू केलेली आहे. आणि मला खात्री आहे अंधेरी आणि वर्सोवा विधानसभेमध्ये ते विशेष लक्ष देतील आणि आम्हाला आणि आमच्या लोकांनी ज्यां ज्यांनी ज्यांनी त्यांना निवडून दिलंय आणि ज्यांनी नाही निवडून दिलंय त्यांना सुद्धा ते न्याय देतील अशी मला खात्री आहे.
तुम्ही सांगता की ज्यांनी निवडून दिले, ज्यांनी नाही मतदान केलं त्यांना स्वतः नाही देतील, परंतु शेवटच्या क्षणाला जेव्हा दोन हजार मतांनी अमोल कीर्तीकर यांना विजय घोषित केलं त्याचवेळी तुम्ही मतदान केंद्रातून बाहेर पडला होता. काय मनात भावना होती त्यावेळेला की पराजय समोर दिसल्यानंतर आपण गेल्यानंतर त्यावेळेला काय एक मनात भावना होती दोन हजार मतांनी पहिल्यांदा अमोल कीर्तीकरांचा विजय घोषित केल्यानंतर?
नाही, ही बाहेरून बातमी कुठून पसरली हे आम्हाला माहित नाही. बाहेर विजय कधीच घोषित केलेला नव्हता. विजय शेवटी साडेआठ वाजता घोषित झाला होता, त्याच्या अगोदर कधीच विजय घोषित नव्हता. मी बाहेर आलो होतो कारण मला फोनवर एक मेसेज करायचा होता. मी त्या मेसेज आणि फोन बघायला मी बाहेर आलो होतो थोडा एक पाच मिनिटासाठी, कारण आतमध्ये फोन अलाउड नव्हता, त्याच्यासाठी मी बाहेर आलो फोन बघायला. पण मी कधी ते हे बाहेर काय बातमी चालली होती ते आम्हाला त्याची कल्पनाच नव्हती, कारण आतमध्ये फोन अलाउड नव्हते. पण आम्हाला असं समजलं की बाहेर लोक अशी चर्चा करतायत की एक कुठला तरी उमेदवार जिंकला, असं काहीच नव्हतं. शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत काउंटिंग चालू होती, रिकाउंटिंग चालू होती, त्याची एक प्रक्रिया असते. तुम्हाला माहीत असेल त्याची प्रक्रिया अशी असते की श- तुमचा जो मतदान होता शेवटी एक त्यांचं बॅलेट जो मतदान झाला त्याच्यात त्यांचं एक मताने ते पुढे होते आणि एक मताने आम्ही मागे होतो. जेव्हा बॅलेट का काउंटिंग संपूर्ण कंप्लीट झाली आणि नियमाप्रमाणे जेव्हा तुमचा मतदानाचा जे डिफरन्स असतो तो एक मतदान असतो किंवा एक काय पर्सेंटेज असतो, तेव्हा जे बॅलेटनी जे मतदान होतं आणि बॅलेटनी जे इनव्हॅलिड मतदान असते, एकशे अकरा जे मतदान इनव्हॅलिड झालेलं होतं ते दोघांच्या उमेदवारांच्या प्रतिनिधीच्या सह्यांनी जे एकशे अकरा जी मतं जे आपण बाजूला केली होती म्हणजे बाद करून त्यांचा परत एकदा कॅल्क्युलेशन झाला आणि ते एकशे अकरा जे कॅल्क्युलेट झाल्यानंतर अठे आम्हाला पन्नास मतं पडली म्हणजे एक्स्ट्रा. त्या हिशोबाने पोस्टल बॅलेटची गिनती जेव्हा आपण त्या एकमध्ये करतो तेव्हा आम्ही फॉर्टी एट मतांनी आम्ही जिंकून आलो, अठ्ठेचाळीस मतांनी.
देशभरात पाचशे त्रेचाळीस पेक्षा पाचशे त्रेचाळीस लोकसभा जागा आहेत, त्याच्यापैकी देशभरात सर्वात कमी मतांनी विजय मिळवलेला तो म्हणजे उत्तर पश्चिम जिल्ह्यात. शेवटच्या क्षणापर्यंत विजय कोण, विजयी उमेदवार कोण अशी एक धाकधूक ज्या ठिकाणी निर्माण झाली होती देशभरातली ही पहिली लोकसभा. साहेब काय सांगाल, कशा प्रकारे बघताय विजयाला? जेव्हा रवींद्र वायकरांची उमेदवारी उशिरा घोषित केली त्याचा कुठेतरी फटका किंवा मग कमी मतदान झालं, कमी मतांनी विजय झाला.
आमचा विजय तर बहुमताने झाला असता, पण आता तुम्ही जाणता की राजकारण फार मोठं असते. राजकारणामध्ये काही अशी लोकं असतात की ते चक्र फिरवतात. तरी बाळासाहेबांच्या आशीर्वादात, मुख्यमंत्री साहेबांच्या आशीर्वादात आणि सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी, शिवसैनिकांनी आणि जनतेने आम्हाला भरभरून मतं दिली आणि त्याबद्दल विजय आमचा वायकर साहेबांचा विजय झाला. हा आम्हाला खूप मोठा विजय आमचा, आम्हाला आनंद झाला त्या गोष्टीचा. आता आम्हाला खात्री आहे की आमच्या विभागात चांगली कामं होतील आणि ती कामं आम्ही करून घेऊ, हीच आमची त्यांच्याकडे विनंती राहील आणि मला खात्री आहे की ते आमची सर्व कामं करतील.
तुम्ही
कारण तुम्हाला एक सांगू इच्छितो का गेल्या निवडणुकीमध्ये दोन लाख मताचा फरक होता. आपले माननीय गजानन कीर्तिकर साहेब दोन लाख लाख मताधिक्याने जिंकून आले होते आणि आता ह्या परिस्थितीमध्ये आम्ही ते दोन लाखाचा डिफरन्स कव्हर करून आम्ही हे केलंय. म्हणजे आपल्याला हे मान्य करायला लागेल, शेवटच्या तेरा दिवसात आम्ही दोन लाख मतांचा उमेदवार लेट जाहीर झाल्यानंतर सुद्धा दोन लाख आम्ही कव्हर करून आम्ही सरप्लस झालो. म्हणजे हे फक्त अठ्ठेचाळीस मतं तुम्ही नाही बोलू शकत, असं आमचं मत.
दोन लाख मतांचा जी मार्जिन होते ते कमी केलं सांगतात की सर्वात शेवटी महत्वाचा विषय वर्सोवा विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात वायकर यांची जी पिछाडी झालेली पाहते की येणाऱ्या मतदान जे विधानसभेचं जेव्हा विधानसभेवर लक्ष ठेवून वर्सोवा विधानसभा असेल किंवा अंधेरी विधानसभा असेल, अशा प्रकारे मतदारांना आकर्षित करण्यासाठी या पुढील काळात काम केलं.
ना आम्ही आणि आमचे विभाग प्रमुख आणि आमचे शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी पदाधिकारी मिळून सर्व कार्यकर्ते आम्ही यावेळेला अजून खूप मेहनत घेणार आणि संघटना बांधणीवर जास्तीत जास्त लक्ष देणार आणि सर्वांना एकत्र कसं ठेवायचं, लोकांची कामं कशी करायची आणि आम्ही जोरात लोकांची कामं करणार आणि आमच्या पक्षाला फार मोठा पुढे विजय मिळवून देणार याची मला खात्री आहे.
आता जरी विजय कमी मतांनी झाला असला तरी ज्या प्रमाणामध्ये अजून लोकांची कामं करून आणि अजून लोकांना लोकांपर्यंत पोहोचून या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा मग त्याच्यानंतर येणाऱ्या पूर्ण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक असतील, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक किंवा मग आमदार निवडून आणण्यासाठी आम्ही जोमाने प्रयत्न करू असे सांगतात पांडुरंग सोमा आंब्रे. त्यासोबत अल्ताफ येवगर यांनी सुद्धा सांगितलंय की मतांचं लीड जे विजयाचं जे विजयाचं मार्जिन आहे ते जर कमी असलं तरी विजय हा महत्वाचा. तुमचा स्थिती सांगतो मी नागेश कासगोंडे, महाराष्ट्र न्यूज खूप खूप धन्यवाद.